दुर्वांकूर चॅरिटेबल ट्रस्ट सोलापूर यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त गोविंदश्री मंगल कार्यालयात अमृताची फळे हा अभंगवाणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गायक Deepak Kaldhone यांनी अभंग, गाणी, गवळणी सादर करून सर्वांना पंढरीच्या वारीची अनुभूती दिली. आकाशवाणीचे निवेदक अभिराम सराफ यांनी या कार्यक्रमाचे निवेदन केले. Deepak Kaldhone यांना नीरज कलढोणे, वरदराज मिर्जी, जयंत जोशी, प्रसाद कुलकर्णी, नंदकुमार रानडे, दिलीप पोतदार यांची साथसंगत लाभली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी जगदीश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून अमृताची फळे या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला.
सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. गोकुळा घरी माझा सावळा पांडुरंग नवखट गोकुळा. घेता लक्षात आले गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी, गोकुळच्या नारी. नाही नाही कळला वेडा, नाही नाही कळला अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेद वेदनांचे जाती पुरे हा प्रवास, वेद वेदनांचे जाती पुरे हा प्रवास.
सर्व जोडी गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे सर्वासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.